दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते जोमाने प्रचाराला लागल्याचं दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधून अनुसूचित जाती अ गटातून मायाताई निवृत्ती शेठ काळे, ब मधून रेणुका लहारे, क गटातून गीता जाधव तसेच ड गटातून सलीम मामा शेख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रचाराला वेग आलाय. प्रचाराचा पाचवा दिवस असताना प्रभागातील नागरिकांकडून त्यांना मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रचारादरम्यान ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून उमेदवारांना विजयी भव असा आशीर्वाद दिला. तर आम्ही केवळ आश्वासनांवर नव्हे तर विकासाच्या ठोस मुद्द्यांवर निवडणूक लढवत आहोत. प्रभाग अकरा मध्ये केलेली कामे जनतेसमोर आहेत आणि जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, असं यावेळी सलीम मामा शेख यांनी बोलताना सांगितले. तसेच यावेळी बाकीच्या उमेदवारांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
खरं तर आम्हाला तर प्रभाग क्रमांक अकरामध्ये आणि सातपूर कॉलनी परिसरामध्ये आम्हाला तर पत्रक वाटायची सुद्धा गरज नाही आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आम्हाला फक्त आम्ही जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी चाललेलो आहे. आणि मला वाटतं या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व जनतेचे हे आम्हाला आशीर्वाद आहे आणि आम्ही चारही नगर चारही उमेदवार प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येणार आहे.
आपण अ, नेमकं कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढताय?
खरं तर विकास विकास हा प्रत्येक नगरसेवक निवडून आल्यानंतर विका विकास करत असतो, पण त्याहीपेक्षाही ज्यावेळेस ना नागरिक संकट काळात असतात त्यांना खऱ्या अर्थानं तिथल्या लोकप्रतिनिधीची प्रतिनिधीची आणि समाजसेवकाची गरज असते.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आणि खरं तर कोणीच मातब्बर नाही आहे, सर्व प्रेम संबंधातलेच लोक आहे आणि चांगल्या पद्धतीने मतदान करून जनता ही जनार्दन आहे आणि तेच यावेळेस ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे, म्हणून जनता ठरवेल, जो पण कौल असेल तो मान्य असेल.
येणार का ना
आपण त्यांच्यापेक्षा अ, वेगळं काय करणार आहे?
वेगळं काय करणार आहे हे मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत, कारण की आमची ब्लू प्रिंट तयार आहे आणि काम करून दाखवू तेव्हा तुम्ही स्वतः आमच्याकडे परत हीच पत्रकार म्हणून, माझे बंधू म्हणून अशीच बाईट घ्यायला याल, मी हे तुम्हाला शब्द देते.
करून दाखवलं.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी नागरिकांना एवढंच सांगेल की तुम्ही सुसज्ञ आहात, सुशिक्षित आहात आणि तुम्हाला येणारे जाणारे माणसं कळतात आणि तुम्ही योग्य त्या व्यक्तीला मतदान करून आपला हक्क बजवाल.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज महाविकास आघाडीचा प्रचाराचा पाचवा दिवस आहे आणि सर्वत्र म्हणजे आम्ही जसं प्रचाराला पहिल्या दिवसापासून निघालो, स सर्वीकडे आमचं स्वागत होत आहे. सगळेजण आम्हाला आपुलकीने घरात बोलून औक्षण करत आहे आणि चारही उमेदवारांना अतिशय प्रेमाने आणि अतिशय आत्मनिर्भरपणे सांगतायत की नाही, आम्ही सगळी जनता तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला एक सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बलाढ्य आहे समोरची जे पण आमच्या विरोधक आहे ते बलाढ्य आहे, धनधान्याने सगळ्या सगळ्या गोष्टींनी बलाढ्य आहे, पण आम्ही जे उमेदवार आहे ते जनतेतले उमेदवार आहे आणि तळागाळातनं आम्ही काम केलेलं आहे, त्याच्यामुळं सामान्य जनता आम्हाला स्वीकारायला तयार आहे आणि महाविकास आघाडी ही सामान्य जनतेपर्यंत घरोघरापर्यंत पोहोचली आहे म्हणून लोक आम्हाला खूप चांगला प्रतिसाद देतात.
सर्वांना नमस्कार.
मार्गदर्शक इकडे
आणि आता जी आमची सुरुवात झालेली आहे, मोर्चा, आमची रॅली, जे काही असेल प्रचार, तर सर्व बहिणी जे आमच्यासोबत येतात, खरं तर खरंच त्यांची जनतेची एवढी साथ भेटत आहे. मामांनी त्यांच्या कार्यकाळात जे काही त्यांनी एवढ्या वर्षामध्ये दहा पंधरा वीस वर्ष जे काही त्यांनी जनतेचं सेवा असेल, जे काही केलेले आहे, आम्ही आता ऐकत आहोत.
कारण तो प्रबुद्धनगरचा प्रश्न आहे, कुठला प्रबुद्धनगरचा,
आम्ही त्यांचा अनुभव जे त्यांनी पेरलं ह्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये, तर ते आता उगवलं आहे.
तर तुम्ही काय तर आमच्या
गल्लीतल्या लहानात लहान बा पोराला जरी विचारलं हे कोण आहे, ते लहानात लहान मुलगा सुद्धा सांगतो सलीम मामा.
गटार शंभर तुम्ही कोणत्या घरात, तुम्ही तुम्ही ते क्लिअर करा.
खरंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी नवीन आहे, प्रबुद्धनगरसारख्या स्लम एरियात राहते, पण मामांनी जी संधी दिलेली आहे आणि ह्या पक्षाने म्हणजे जबाबदारी टाकलेली आहे, नक्कीच त्याचं आम्ही सोनं करू आणि ह्या संधी सर्वांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
यावेळी नागरिकांनी कोरोना काळातील अनुभव व्यक्त केले. तसेच या सामाजिक कार्यामुळे नागरिकांनी स्पष्टपणे जाहीर केले की येणाऱ्या निवडणुकीत ते महाविकास आघाडीलाच मतदान करतील.
नमस्कार, मी मामांच्या प्रभा प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक अकरामधील रहिवासी आहे. दोन हजार बारापासून मामा ह्या प्रभागामध्ये निवडून आलेले आहे आणि सर्वप्रथम मामाने दो दोन हजार बारामध्ये अकरा प्रभागामध्ये ड्रेनेजचे कामं केलेले. तसपासून तर आजपर्यंत तर प्रभागामध्ये ड्रेनेजचे कोणाला प्रॉब्लेम झालेले नाही आहे. आणि त्यानंतर जर का म्हणाल तर कोरोना काळामध्ये मामांनी घराघरामध्ये लोकांना सहकार्य केलेले आहे. जे लोक घराच्या बाहेर पडू शकत नव्हते त्यांना बाहेर त्यांच्या बाहेर ओट्यावर जाऊन औषधं कार्यकर्त्यांनी ठेवलेली आहे, मामांच्या कार्यकर्त्यांनी ठेवलेली आहे.
त्याच्यामुळे मामाकडे उणीव दाखवण्यासारखं असं काहीच नाही आहे. आणि आता तीन दिवसापासून जर का आम्ही प्रभागामध्ये फिरतोय तर भरभरून प्रतिसाद लोकांचा मिळतोय. दर घराआड मामांचं औक्षण केलं जातंय.
दरम्यान यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठा पक्षाचे अधिकृत उमेदवार यांना नागरिकांचा भरघोस पाठिंबा मिळत असल्याचं चित्र या निमित्ताने दिसून आलं. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.